Yes, hello everyone, hello hello hello, आवाज येतोय सगळ्यांना? चला आलेले लोक, आवाज येतोय का? साई प्रसाद, एक्झाम कट्टा, नीलम नीलम मॅडम आलेले आहेत, सोनाली मॅडम आलेले आहेत. Thank you. R D, good evening. Yes, थोडासा एक व्हिडिओ बनवा असं वाटला. आज अनेक लोकांना भेटलो, त्याच्यामध्ये काही गोष्टी कॉमन होत्या, म्हणून मला वाटलं की आज भेटावं. उद्या सकाळी आपण एच आर डी लाईव्हला भेटणारच आहोत. Hello hello hello, yes Ashish hello, Neelam ma'am hello, Ashutosh hi. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा जो काही काल संध्याकाळी जे काही विद्यार्थ्यांचं शांततेच्या मार्गाने आंदोलन झालं आणि तुम्ही सर्वांनी त्याला पाठिंबा दिला, हे आपण राज्यघटनेमध्ये जे काही शिकतो तेच आहे, तेच आपल्याला जगायचंय, तेच आपल्याला वागायचंय, राईट. त्याच्यामुळे जे लोक आपल्या हक्कासाठी उभे राहत असतील तर त्यांना तुम्ही सपोर्ट करणं अपेक्षित असतं. आता सध्या आपण एका वेगळ्या मुद्द्यावर बोलणार आहोत आणि उद्या सकाळी आपण एच आर डी ला रिव्हिजन करणार आहोत. जे लोक राज्यसेवा मेन्सला आहेत त्यांनी उद्याच्या सकाळच्या नऊ वाजण्याची लिंक ओपन केलेली आहे किंवा ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्यामुळे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. येस येस, सगळ्यांनी सहाय्य करा. येस भिकू म्हात्रे, बरोबर आहे तुमचं. चला आलेले लोक, चला पटकन आलेल्या लोकांनी अटेंडन्स लावायची आहे. पटपट व्हिडिओला लाईक बटन दाबायचं आहे, पटपट दाबायचं आहे, जेणेकरून मला सांगण्याचा जो मुद्दा आहे तो पटकन कव्हर करायचा आहे. पुढच्या दहा ते पाच मिनिटांमध्ये किंवा पाच ते दहा मिनिटांमध्ये मला कव्हर करणार आहे मी, जास्त काही हे नाही. परंतु मुद्दा आहे की हे का असं वाटलं की आज मला तुमच्याशी बोलावं या मुद्द्यावर, की खूप साऱ्या विद्यार्थ्यांशी बोलत असताना एक मुद्दा कायम हायलाइट झालेला आहे की भीती वाटते आहे. एक्झाम जवळ आली त्याची भीती वाटते, किंवा अजून काही ज्या गोष्टी आयुष्यामध्ये चालू आहे त्या प्रत्येक गोष्टीबद्दलची भीती वाटते. एक साधारणपणे कालची पीडीएफ अजित मी बघायची म्हणजे शेअर करायची राहून गेलं राजा, दिवसभर थोड्याशा कामामध्ये, उद्या मी शेअर करायला सांगतो, आर थोडंसं अर्जंट बेसिसवर उद्या शेअर होईल, ठीक आहे. येस आशिष, खूप डाऊन वाटत आहे, मला माहिती आहे तुम्ही ज्या फेजमध्ये आहात, त्यामुळे वारंवार आपण भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही सर्वजण लाईव्हला जॉईन झालाय. मला एक मुद्दा पर्टिक्युलरली एक पाच ते दहा मिनिटांमध्ये कव्हर करतो.
काय करायचं आहे, तर आता खूप सारी आपल्याला मनासारख्या गोष्टी होत आहे किंवा मनासारख्या गोष्टी होत नाहीये आणि किंवा काहीतरी वेगळे विचार येतात रॅन्डम आणि पॅनिक बटन प्रेस होतंय, तर हे का होतं ते समजून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावर सोल्युशन द्यायचा मी प्रयत्न करतो. ते सोल्युशन पुन्हा एकदा मी देण्यासाठी अनेक वेळा गोष्टी सांगितलेल्या आहेत, तोच मुद्दा परत एकदा येणार आहे, फक्त वेगळ्या मार्गाने आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओच्या टायटलमध्ये आपल्याला भीती का वाटते एवढंच मी टायटल टाकलं, कारण की भीती सगळ्यांना वाटते, राईट? ठीक आहे. तर आता एक बेसिक कारण आहे. काल मी माझ्या बॅचमध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षेची जी फास्ट ट्रॅक बॅच आहे त्या बॅचमध्ये मुलांना विचारलं की आपण कुठे राहत होतो याच्या अगोदर, तर साधी भोळी मुलं होती सगळी आणि त्यांनी सांगितलं की सर आम्ही अगोदर घरी राहत होतो, फ्लॅटमध्ये राहत होतो किंवा गावाला राहत होतो. तर मी त्यांना <laughs> म्हटलंय की बाबा याचा मुद्दा कुठे राहत होतो या अनुषंगाने नाही, परंतु जस्ट एक आपण कोणत्या परिस्थितीतून इथपर्यंत आलो आहोत त्या अनुषंगाने आहे, राईट? म्हणजे आपण या फेजमध्ये साधारणपणे कधीतरी होतो असं म्हटलं जातं, त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू आपण इथपर्यंत पोहोचलोय आणि आता इव्होल्युशनच्या या फेजमध्ये मला असं वाटतं की आता मागे माघारी जायची वेळ आलेली आहे, कारण की आता रोबोट असणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये, राईट? रोबोटचं पण मिळालं होतं, पण मग मीमच्या अनुषंगाने नाही टाकलं, का? कारण की आजचा विषय थोडासा गंभीर आहे. तुम्ही म्हणणार की हे का टाकलं किंवा हे काय आहे, राईट? आता मी दोन मिनिटं फक्त जे लोक ऑनलाईन आहेत त्यांच्याविषयी दोन मिनिटांमध्ये बोलतो. हे काय आहे ते सांगतो. आशिष डाऊन आहे, डाऊन वाटतंय. सुनील, कंबाईन जागावाढ होईल का, स्टडी होत नाहीये. तर लक्षात घ्या, पुन्हा एकदा त्यासाठीच हा व्हिडिओ बनवतो आहे, कृपया लक्षात घ्या, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे जरा थोडा वेळ शांत राहा, तुम्हाला सोल्युशन मिळेल, तुम्हाला काहीतरी जे काही आणि प्रयत्न करणारे जे लोक आहेत तर ते सगळे लोक प्रयत्न करतायत, त्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना तुम्हाला साथ द्यायचीच आहे. आणि त्याचबरोबर तुमचं कर्तव्य जेव्हा जेव्हा तुम्हाला साथ द्यायची आहे त्यावेळी साथ द्यायची आणि बाकी वेळ पूर्ण वेळ तुम्हाला अभ्यास पण करायचा आहे. हे डिस्टर्बिंग आहे मला माहिती आहे, म्हणून आपण पुन्हा पुन्हा वारंवार मी भेटण्यासाठी तुम्हाला येत आहे, ठीक आहे. ओके, टेस्टचे पेपर कोणते अपलोड करायचे, कोणते पाहिजे सुप्रिया मॅम सांगा प्लीज, कोणते पाहिजे ते मी करेन, ठीक आहे. तर सर्वात पहिला मुद्दा मी आता परत एकदा आता मी थोडासा मोबाईल बाजूला ठेवतो आणि या मुद्द्यावर येतो की मला काय अपेक्षित आहे या व्हिडिओमधून, तुम्हाला होपफुली जमेल का ते बघा. अं, मला काय अपेक्षित आहे की आपण ज्या इव्होल्युशनच्या टप्प्यावर होतो आणि इथपासून मग ती उत्क्रांती होत गेली आणि आता आपण साधारणपणे इथपर्यंत पोहोचलो आहोत, राईट, ठीक आहे. तर आता मला जो मुद्दा सांगायचा आहे की हे काय आहे, हे का दिलं, तर आपण आपण राहत होतो कुठे, जंगलामध्ये, राईट ना. मग जंगल जे आहे, जंगलात राहत असताना जो सगळ्यात जास्त सर्व्हायवल ऑफ फिटेस्ट आपण त्याला म्हणतो. जर सगळ्यात जास्त ताकद आहे तोच जगेल, या पद्धतीने संघर्ष असतो जंगलामधला, राईट ना? ठीक आहे, तो आजही आहे जंगलामध्ये, परंतु आता ह्युमन म्हणून आपल्याकडे ब्रेन आहे, आपण विचार करायला शिकतोय आणि त्यामुळे मग इक्वालिटी किंवा समान न्याय वगैरे या गोष्टी किंवा कायद्याचे राज्य वगैरे या अँगलने आल्यात. परंतु तुम्ही विचार करा की तुम्ही एक या फेजमध्ये जीवन जगत आहात, तुमचा मेंदू सगळ्यात जास्त काय असणार आहे, खूप जास्त अलर्ट असणार आहे, खूप जास्त काय असणार आहे, खूप जास्त आपण त्याला म्हणूयात अलर्ट असण्याबरोबर पॅनिक सुद्धा असणार आहे. का? कारण की बाय डिफॉल्ट ही स्टेज आहे. मला मुद्दा सांगायचा काय आहे की बाय डिफॉल्ट आपण याच पद्धतीने आहोत, राईट? काय की आपण बाय डिफॉल्ट विचार, जेव्हा आपला मेंदू तयार झालेला आहे किंवा मेंदू इव्हॉल्व्ह होत आलेला आहे तेव्हा आपले विचार बाय डिफॉल्ट निगेटिव्ह आहे. काय, जसं आपण कुठे असतो जंगलामध्ये, आपण काय करतोय, आपण इकडे इकडे बघतोय, कोणी आलं तर नाही, कोणी काही करणार तर नाही, राईट ना, कोणीतरी शिकार, कोणीतरी साप तर नाहीये चावेल, या अनुषंगाने आता आपण या फेजमध्ये आहोत असा विचार जर झाला तर आपल्याला अंदाज येतो की आपल्या मेंदूची जी रचना आहे ती बाय डिफॉल्ट बाय डिफॉल्ट काय आहे, नकारात्मक गोष्टींना जास्त वेळ देण्याची आहे, राईट ना, नकारात्मक बाबींकडे झुकण्याची आहे. म्हणजे आपल्या मेंदूचा बाय डिफॉल्ट जो अप्रोच आहे तो बाय डिफॉल्ट निगेटिव्ह गोष्टीकडे जाण्याचा आहे. आणि म्हणून आपण बऱ्याच वेळा काय होतं, काहीतरी झालं की असं तर व्हायला नको, तसं तर व्हायला नको, या मुद्द्यावर आपण जातो. सगळ्यात पहिला मुद्दा कळाला का तुम्हाला? पॅनिक बटन प्रेस होण्याचं कारण काय आहे? भीती वाटते. मग भीती का वाटते? कारण की आपल्या मेंदूची रचना तशी आहे, कारण की आपण बाय डिफॉल्ट निगेटिव्ह माइंडला सेट आहोत किंवा निगेटिव्ह वातावरणाला, नकारात्मक विचारांना सेट आहोत, राईट ना. नकारात्मक विचार हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. का येतात नकारात्मक विचार? तर आपली मेंदूची रचना तशी झालेली आहे. मग तुम्ही म्हणणार की याला सोल्युशन काय आहे? याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, कारण की प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या परिस्थितीतून तणावातून जात असतो. काही लोकांना एक्सप्रेस करता येतो, काही लोकांना एक्सप्रेस करता येत नाही. मग ज्यांना एक्सप्रेस करता येत नाही किंवा करता येतो, तर या सगळ्यांसाठी मी जो मुद्दा पुन्हा एकदा सांगणार आहे की ही सिच्युएशन परत एकदा आली तर याच्यामध्ये एकच सोल्युशन आहे, एकच सोल्युशन आहे आणि ते पुन्हा एकदा हे तुम्हाला याच्यातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यात सुंदर असेल, परंतु हे करणं फार अवघड आहे, त्यामुळे कमी लोक करतील आणि ते लोक जिंकतील, हे कृपया लक्षात घ्या, राईट. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहात त्या परिस्थितीमध्ये तिथे तुम्ही आहात, तिथे काय करा, thank you बोला देवाला. हे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये बघतो की नाही, काय करतोय आपण, देवाला thank you बोलतोय, राईट. काहीही परिस्थिती असू दे, आपण जिवंत आहोत, त्यामुळे देवाला thank you बोला, राईट. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि जो सगळ्यात याच्यानंतरचा जो मुद्दा आहे की आपण या केसमध्ये काय करायचे नाही, कोणत्याही केसमध्ये तक्रार करायची नाही, राईट ना, तक्रार नाही करायची.
काय पाहिजे त्याच्याकडे फोकस करायचा आहे. आणि म्हणून मुद्दाम मी तुम्हाला हे सांगतोय की या सिच्युएशनमध्ये आपण कमी अधिक प्रमाणात आहोत सगळे लोक. तुम्ही राज्यसेवा मुख्यचा अभ्यास करणारे, राईट, तर काही लोक कंबाईनची जागा वाढीचा अपेक्षा करणारे, हे सगळे लोक काहीतरी भीती बाळगून आहेत आणि मग अशा वेळी अभ्यास होणार नाही, मग आपण आपलं नुकसान करणार नाही. तर त्या केसमध्ये मला काय करायचं आहे, तर आहे त्या परिस्थितीला thank you बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर तक्रार बंद करायची आहे. तक्रार करणं बंद करा, राईट. का? कारण की आपण निगेटिव्ह विचार करून नकारात्मक राहून आपल्याला साध्य काही होणार नाही. त्याच्यामुळे तक्रार बंद करणं आणि thank you बोलणं या दोन याच्यातून आपण सकारात्मक विचारापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे जे लोक पुन्हा एकदा आता माझ्या बरोबर आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण पॅनिक किंवा आपल्याला भीती वाटण्याचं रिझन काय आहे की बाय डिफॉल्ट आपली सेटिंग तशी आहे, राईट. बाय डिफॉल्ट आपली सेटिंग आहे की आपण बाय डिफॉल्ट निगेटिव्ह विचारांना अट्रॅक्ट करत असतो, राईट. त्याचं कारण तुमचं इव्होल्युशन तसं झालेलं आहे मेंदूचं आणि त्यामुळे आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं आहे. तर याच्यावर सोल्युशन एकच आहे, हे कृपया लिहून ठेवा. सोल्युशन आहे, याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा ऍड करतो की देवाला thank you बोला, तुमच्या युनिव्हर्सला thank you बोला. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे की स्माइल करा. छान आहे तुमची स्माइल, तुम्हाला स्वतःला आवडू द्या, बाकी कोणाला नाही आवडली तरी चालेल, तुम्ही स्माइल करा, thank you बोला. आणि दुसरा जो मुद्दा आहे की तुमच्या युनिव्हर्सला तुम्हाला तक्रार करायची नाही, जे काही चालू आहे ते सुंदर चालू आहे, याच्यामध्ये अजून जास्त सुधारणा होईल, याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. आणि असं करत राहिल्याने, पुन्हा एकदा सांगतोय, असं करत राहिल्याने आपण काय करणार आहोत, असं करत राहिल्याने आपण काय करणार आहोत, आपण आपोआप सकारात्मक बाबींकडे झुकणार आहोत आणि हे सकारात्मक विचारांकडे आपण येणार आहोत. ज्या लोकांना याचा अनुभव नाही, राईट, ज्या लोकांना याचा अनुभव नाही त्यांनी हे करून बघा, आणि ज्यांचा अनुभव आहे त्यांनी कृपया कमेंटमध्ये सांगा किंवा शेअर करा तुमच्या लोकांपर्यंत की आपल्याला काय करायचं आहे. आणि हे वेगळं काही नाही, पुन्हा एकदा आपल्याला काय पाहिजे, आपण काय करणार आहोत, आपल्याला काय साध्य करायचं आहे, हेच वेगळं काही नाहीये, हे आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. कळालं का? राईट. मी याला आणखीन इलॅबोरेट करेल नंतरच्या व्हिडिओमध्ये, परंतु आज मी जेवढ्या लोकांना भेटलो त्या लोकांमध्ये एक कॉमन गोष्ट आहे की सर खूप जास्त अनिश्चितता आहे आता, आणि मग त्या केसमध्ये राज्यसेवेचा अभ्यासही होत नाहीये आणि मग बिनकामाचं स्ट्रेस खूप जास्त येतो आहे. मग मला असं वाटलं की मला तुमच्याशी पाच मिनिटाचा व्हिडिओच्या माध्यमातून बोलावं. हे रिझन काय आहे, हे रिझन आपल्याला यातून आपल्याला काही पण करून काय करायचं आहे, याच्यातून बाहेर पडायचं आहे, राईट, ठीक आहे. त्याच्यामुळे आपण <clears throat> कृपया ज्या फेजमध्ये आहोत त्या फेजमधून बाहेर पडण्यासाठी thank you बोला तुमच्या देवाला, स्माइल करा आणि तक्रार बंद करा. तक्रार काय करायची आपल्याला, तक्रार बंद करायची आहे, तक्रार करायची नाही. जे आहे ते ऍक्सेप्ट करा, त्याच्यावर सोल्युशन काढा, हे सगळ्यात सुंदर आहे, याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवा, राईट, ठीक आहे.
हा, सगळे म्हणत आहे गाफील राहू नका, इतकी अनिश्चिततेची वादळे घेऊन कसा ते करू सांगा, चौदा दिवस एक्झाम फोकस होत नाही. के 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 हे कृपया लक्षात घ्या. सगळ्या दोन्ही गोष्टी म्हणजे मुलांनी आंदोलन केलं, न्यायाची भूमिका मांडली, त्याच्याबद्दल काही वाद नाही, सगळं सुंदर आहे. परंतु आता जोपर्यंत मंगळवार येत नाही तोपर्यंत तुम्ही नुकसान करून घेणार आहात का आपलं? नाही. लक्षात घ्या, त्याच्यासाठी मी उद्या दिवसभर लाईव्ह असणार आहे एच आर डीच्या माध्यमातून. त्यामुळे जे लोक मेन्स अभ्यास करतात त्यांना बिझी ठेवण्याचा एक छोटासा माझ्याकडून प्रयत्न करण्याचा मुद्दा आहे, राईट? ठीक आहे. त्यानंतर एंगेज राहिलं की होतो स्टडी. येस अजित, एंगेज राहायचा प्रयत्न करायचा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप फायदा होतोय Sunil, thank you very much. Exam वेळेवर झाली तरी नुकसान आहे, इतक्या केसेस पाहून नाही झाली तरी नुकसान आहे, यावर मार्गदर्शन करा. किती ठरवलं तरी आम्ही याच्यामध्ये भरडले जात आहोत. लक्षात घ्या, आपल्या हातामध्ये काही नाहीये आता सध्या, आपल्या हातामध्ये आहे वेट करणं, जे मंगळवारी आश्वासन दिलेलं आहे त्याच्याबद्दलचं. परंतु आता सध्या आपण त्याच्यामध्ये वेट करणं असतं आपल्या हातात असेल तर आपण अभ्यास करणं बंद करणार नाही. आपण जे काय कंट्रोल करणार आहोत ते आपण आपल्या हातात आहे, ते कंट्रोल करणार आहोत, राईट? स्टडीवर फोकस होत नाहीये धनश्री, होतो नाही होते तर उठा, बाहेर पडा, तोंडावर पाणी मारा, परत एकदा स्वतःला सांगा की आपल्याला खूप साऱ्या गोष्टी अचीव करायच्या आहेत आणि ही आपल्या आयुष्यातला शेवटचा टप्पा आहे जिथे आपल्याला एक सकारात्मक एक्झामला घेऊन जायचं आहे, सकारात्मकरित्या घेऊन जायचं आहे, राईट? त्याच्यामुळे बाहेर पडा पटकन, राईट? तुम तुमच्यामुळे खूप पॉझिटिव्हिटी येते. Thank you Anurag, thank you. Chaitanya, exam postpone होईल का? माझा वैयक्तिक नंबर किंवा माझा वैयक्तिक कोणताही कॉन्टॅक्ट आपल्या एम पी एस सीच्या अध्यक्षांशी नाही, त्याच्यामुळे मी लगेच तुम्हाला सांगतो आणि होईल असं होणार नाही. मी म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो की तुमचा अभ्यास होत नाही याची मला कल्पना आहे, म्हणून उद्या दिवसभर लाईव्ह या. आपण उद्या दिवसभर एच आर डीचे रिव्हिजन करू, दोन तीन दिवसांनी परत एकदा पॉलिटीचे करू, राईट? आणि मग आपल्याला एक्झामचं पोस्टपोन होण्याचं काही कळालं तर मग परत आणखी काय करायचं ते बघू. आता सध्या आपण आपल्या आहे त्या सिच्युएशनला स्माइल करा, thank you देवाला बोला की आपण मेन्सला आहोत, आपण क्लिअर छान काही केलेलं आहे, आणि त्यानंतर आपला पूर्ण वेळ हा सकारात्मक विचारांमध्ये घालवायचा प्रयत्न करा, हे कृपया लक्षात घ्या. ओके, चला चैतन्य, हा ठीक आहे सर, तुमचं ओन ओपिनियन सांगा ना प्लीज. आकाश, माझं ओपिनियन कशा संदर्भात पाहिजे तुला? तुम्ही आधारस्तंभ सांग की. Thank you R D. रिव्हिजनसाठी काहीतरी टार्गेट इनिशिएटिव्ह चालू करा. मी उद्या एच आर डी लाईव्ह येतो आहे सकाळी नऊ वाजता, आंघोळ करून सगळ्यांनी बसायचंय. जे लोक बाहेर आहेत, क्लासरूम मध्ये एवढी जागा नाहीये की मी सगळ्यांना हो म्हणेल, त्याच्यामुळे माझे जे काही लोक आहेत त्यांच्या त्यांना मी सांगितलं त्यांना ऑफलाईन आहे, बाकी सर्वांना कृपया ऑनलाईन यायचं आहे. सकाळी आपण युट्यूबला रिव्हिजन करणार आहोत.
कॉन्फिडन्स लो होतोय आशुतोष, होणार आहे, राईट ना? का? कारण की एक्झामवर फोकस होत नाहीये, स्टडी होत नाही, कॉन्फिडन्स लो होणार आहे. म्हणून पुन्हा एकदा त्यातून बाहेर पडा पडण्यासाठी एकटं चाला बाहेर, एकटं चाला, घरच्यांशी बोला आणि परत एकदा छानपैकी, किंवा भाऊ बहिणीशी बोला, मित्राशी बोला आणि परत एकदा छानपैकी चहा, छोटासा चहा प्यायचा. विदाऊट शुगर पिला तर गोड लागतो, गोड पिला तर आणखी गोड लागतो, राईट? परंतु सध्या मी विदाऊट शुगर चालू आहे माझं, तर ते छान रुटीन बसलंय, तर तुम्ही पण ट्राय करा. आणि याच्यामुळे सकारात्मक म्हणजे काय, एक चहा काय छोटंसं गिफ्ट आहे स्वतःला की बाबा तुला प्रोत्साहन मिळतंय, अभ्यासाला बस, राईट? या पद्धतीने काहीतरी करा. Yes, thank you Suraj, thank you. Postpone झाली तर काही दिवस जाईल सर, पुढे जाऊ शकते बाळू, आपण सांगू शकत नाही, राईट? Thank you. चला, येस येस येस, छान करा. के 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 काय म्हणतात, जात्यावर बसलं की ओव्या आठवतात, तसं आता करावं रागे स्टडी. येस, एम शंभर टक्के. आपल्या हातात काही नाही तरी सुद्धा तुमचं ओपिनियन खूप इम्पॉर्टंट आहे सर आमच्यासाठी. आकाश लक्षात घ्या, माझं ओपिनियन म्हणतं की अन्याय झाला आहे का? अन्याय झाला आहे, राईट? त्यामुळे जिथे अन्याय झाला आहे तिथे ओपिनियन असं आहे की एक्झामला वेळ द्यायला पाहिजे होता का? द्यायला पाहिजे होता, त्यांनी ऐकलं नाही, राईट? आता इथून पुढे काय होईल आपल्याला माहिती नाही, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास पण करायचा आहे आणि हे जे काही चालू आहे त्याला पाठिंबा सुद्धा देणं तुम्ही अपेक्षित आहे, राईट? ठीक आहे, चला काय करणार आहात कळालं का? होपफुली सगळ्यांपर्यंत पोहोचलाय मेसेज. परत एकदा मी लिहितोय बोर्डवर आणि मी थांबतोय. आपण पहिला मुद्दा काय करणार आहोत, आपल्याला भीती वाटते, ज्या लोकांना भीती वाटते त्यांच्यासाठी का वाटतो, कारण की आपण बाय डिफॉल्ट तसे आहोत, राईट ना? बाय डिफॉल्ट आपलं सेटिंग तसं आहे, राईट ना? या सेटिंग मध्ये कारण काय आहे, इकडे कारण आहे रे, इथे कारण आहे. आपला मेंदू जो तयार झालेला आहे तो इतक्या इव्होल्युशन मधून तयार झालेला आहे आणि इथे जेव्हा आपण जन्म घेतला होता आपल्या पूर्वजांनी, तेव्हा ते जंगलात होते. जंगलात जगणं हे सगळ्यात महत्वाचं होतं आणि त्यामुळे बहुतेक वेळा अं, काय असायचं, जो जास्त अवेअर अलर्ट असायचा तो जिंकायचा किंवा तो जगायचा. आलं लक्षात, राईट ना? हरणाला जगायचं म्हणलं की चित्त्यापेक्षा जास्त पळायचं आहे, तसंच आहे. मग त्या मेंदूला कायम अलर्ट राहायचंय, काय होतंय काय होतंय काय होतंय, राईट, या अनुषंगाने. त्यामुळे बहुतेक वेळा आपला विचार बाय डिफॉल्ट निगेटिव्ह होतो, निगेटिव्हच होतो. आलं लक्षात? त्याला ट्रेन करून वारंवार आपल्याला काय करायचंय, सकारात्मक करायचंय. त्याला ट्रेन करण्यासाठी उपाययोजना सांगितलेल्या आहेत आणि या उपाययोजना मी वारंवार ऑलरेडी सांगितल्यात. आता फक्त वेगळा मार्ग निवडला. पहिला बोला thank you, देवाला thank you बोला, स्माइल करा, छान स्माइल करता तुम्ही आरशात बघा जरा, बरं वाटतं तुम्हाला तुम्ही बघितल्यानंतर. आणि युनिव्हर्सला तक्रार बंद करायची आहे. तुम्ही तक्रार बंद केली की सकारात्मक विचार आपोआप येणार आहेत. आलं लक्षात? ते सकारात्मक विचार येणारच आहे, कारण की हे हे काय आहे, फॉर्म्युला आहे. बाय डिफॉल्ट सेटिंग काय झाली आपली, बाय डिफॉल्ट सेटिंग झाली आपलं निगेटिव्ह राहणं. आलं लक्षात, राईट ना? आपलं निगेटिव्ह राहणं आणि त्याला सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ ह्या गोळ्या आहेत तीन.
तीन टाइम घ्यायच्या आहेत या तिन्ही गोळ्या, राईट. मग काय होणार आहे, तुम्हाला बरं वाटायला सुरुवात होणार आहे. विचार तर करून बघा, एकदा करून तर बघा, मजा येणार आहे. छानपैकी अभ्यास करा आणि पुढच्या काही दिवसामध्ये आपण भेटत राहू, राईट. ठीक आहे, अभ्यास करत राहा आणि आपल्याबरोबर जे लोक मदत करत आहेत त्यांना सुद्धा आपली मदत करणं. काल इतका सकारात्मक वाटलं की लोक ऍक्च्युली लोकशाहीचा जो अधिकार आहे, जो आपण फंडामेंटल राईट्स मध्ये वाचतो, आणि तो शंभर टक्के तुम्ही शांततेच्या मार्गाने गोष्टी करा. हो करणार आहे आरडी, मी तो पॉलिटी पार्ट टू सुद्धा रिवाइज करणार आहे. पंचायत राज कोर पॉलिटीचा मुद्दा सुद्धा कव्हर करू, डोंट वरी. हा चेतन बोललाच आहे, yes part one part two दोन्ही घ्या, करणार आहे. आता सध्या तुम्ही काय करायचंय, शांत राहायचंय, कोणी आजारी पडायचं नाहीये, डोकं शांत ठेवायचंय, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, स्माइल करायचंय आणि सांगायचंय ऑल is वेल. छान चाललेला आहे, अभ्यास सुंदर करायचा आहे. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आपण भेटत राहू पुन्हा एकदा. तुम्हाला पुढचे एक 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 मिनिट देतो आहे मला thank you बोलण्यासाठी. मी तुम्हाला thank you बोललो, तुम्हाला तुम्ही इथे जॉईन झालात त्याच्याबद्दल सर्वांचा आभार, thank you very much आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता तुम्हाला पुढचे दोन पाच मिनिटं आहेत किंवा एक मिनिट एक मिनिट आहे तुम्हाला thank you बोलण्यासाठी. पटापट पटापट thank you बोलायचं आहे. चेतन येस घेणार आहे, डोंट वरी, चेतन घेणार आहे. R D thank you. Yes चला, स्ट्रेस कमी करण्यासाठी रनिंग वर्कआउट चालू करू शकतो. येस सूरज, व्हेरी गुड. सूरजने चांगला मुद्दा मांडलाय, वर्कआउट करा. मी सुद्धा सध्या वर्कआउट करतो आहे. चला thank you thank you. चला thank you very much, thank you very much Suraj. Yes, love you Suraj, love you, thank you. Pooja thank you, धन्यवाद. येस पॉलिटी पार्ट टू घेणार आहे. अप्रोच पण, अप्रोच तर होणारच ना. उद्या एच आर डीच्या याच्यामध्ये करणार काय आहोत आपण? उद्या एच आर डीच्या बॅचमध्ये आपण आपले कंटेंट आणि दोन हजार वीस पासूनचे पुढचे पीवाय क्यू या पद्धतीने जाणार आहोत, राईट. ठीक आहे, तर चला तुम्हा सर्वांना तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी किंवा पुढच्या येणाऱ्या परिस्थितीमध्ये कणखर राहण्यासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांनी आरोग्य सांभाळायचं आहे, मेंटली आणि फिजिकली आरोग्य सांभाळायचं आहे आणि छानपैकी सकारात्मक राहायचा प्रयत्न करा. आपल्याबरोबर जे कोणी नकारात्मक विचार करणारे लोक आहेत त्यांना सकारात्मक करा, नाही तर त्यांच्यापासून दूर व्हा आणि एकटा अभ्यास करा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आपण आपलं ध्येय साध्य करण्यापर्यंत थांबायचं नाही. एक्झाम आज नाही तर पंधरा दिवसांनी किंवा एखाद्या महिन्याने होणारच आहे. दोन्ही वेळा एक्झाम होणार हे अंतिम सत्य आहे. याचा अर्थ अभ्यास करणं हे तुमचं कर्तव्य आहे. कळालं का? राईट, ठीक आहे, थांबतो आहे. Thank you very much, all the very best, thank you.